बी पी, पी न्यूज सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ शिर्डी प्रतिनिधी राहुल फुंदे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने शिर्डी शहराचे भूमिपुत्र माननीय श्री संग्रामदादा शिवाजीराव कोते पाटील यांची परिषद सदस्यपदी नियुक्ती करण्यात यावी यासाठी शिर्डी शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी साईबाबांच्या चरणी साकडे घातले यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने गुरुस्थान मंदिरात आरतीच्या वेळी साईबाबांची प्रदक्षिणा घालण्यात आली यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शिर्डी शहराध्यक्ष दीपक गोंदकर राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे शहराध्यक्ष निलेश भाऊ शिंदे अमित शेळके माजी उपनगराध्यक्ष दादा कोते गंगाधर वाघ अनिल गोंदकर अंकुश राठोड अमोल सुपेकर लक्ष्मण झाडे महेश फटाकिया राहुल फुंदे महेश उगले आदी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते यावेळी दीपक गोंदकर यांनी सांगितले की राष्ट्रवादी युवक काँग्रेस आणि राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रभर आपल्या कामाचा ठसा उमटवणारे संग्रामभया कोते पाटील यांना पक्षाने विधान परिषदेत संधी द्यावी अजितदादांनी त्यांच्या कामाची दखल घ्यावी अशी आमची विनंती आहे शिर्डीतील या धार्मिक वातावरणात साईबाबांच्या चरणी प्रार्थना करून पदाधिकाऱ्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आमचे नेते संग्रामदादा पोते यांची विधान परिषदेवर निवड व्हावी यासाठी आम्ही सर्वजण साईबाबांना साखळी घालण्यासाठी या ठिकाणी एकत्र आलो संग्रामदादांना जर विधान परिषदेवर संधी दिली तर शिर्डीचे राजकीय वैभव नक्कीच उंचावेल यासाठी व तसेच शिर्डीच्या विकासाला हातभार लागावा यासाठी प्रत्येक तरुणाच्या मनाची इच्छा आहे की संग्रामदादा यांना संधी द्यावी एवढे प्रभूंच्या चरणी आम्ही माननीय संग्राम शिवाजीराव कोते पाटील यांच्यासाठी विधान परिषदेवर त्यांची निवड व्हावी यासाठी आम्ही बाबांना विनंती केलेली आहे बाबांना आम्ही एकच म्हटलो की शिर्डीचा भूमिपुत्र आणि त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस व राष्ट्रवादी युवक काँग्रेस या दोन्ही प्रदेशाध्यक्षपदी ज्यांनी संपूर्ण राज्यात जवळपास तीन लाख किलोमीटर दौरा केला जवळपास सात ते आठ वेळेस राज्याचा दौरा केला अशा अशा एका पदाधिकाऱ्याला अशा एका तुमच्या कार्यकर्त्याला निश्चित ही संधी भेटली पाहिजे याबाबत आम्ही दादांना पण विनंती करणार आज आम्ही बाबांना साखळं घातलेलं आहे बाबांचा आशीर्वाद घेऊन आता येत्या दोन दिवसात आम्ही दादांची वेळ घेऊन अर्थसंकल्प दादांचा चालू हो झालेला आहे आज त्या दोन दिवसात दादांना जसा वेळ भेटेल तशी दादांची वेळ घेऊन आम्ही दादांना पण ही विनंती करणार आहोत आणि शिर्डीचा भूमिपुत्र म्हणून नव्हे पण महाराष्ट्रात जेणे प्रत्येक जिल्ह्यात प्रत्येक तालुक्यात जो संघटनेच्या मा, मा, मार्फत माध्यमातून पोहोचलेला आहे त्या व्यक्तीला मी संधी दिली पाहिजेल जेणेकरून युवकांचे प्रश्न चांगल्या चांगल्या पद्धतीनं ते मांडू शकतात विधान परिषदेत आणि त्या प्रश्नाला वाचा फोडून ते निकाली काढू शकतात अशी आम्ही दादांना विनंती करणार आहोत तरी मी सईचरणी पुन्हा एकदा प्रार्थना करतो की संग्राम शिवाजीराव कोते पटेल यांना आमदारकीची संधी मिळो हीच सईचरणी आम्ही प्रार्थना करतो शहर राष्ट्रवादी काँग्रेस सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते या ठिकाणी शिर्डीचे ग्रामस्थ मोठ्या संख्येने आम्ही या ठिकाणी साईबाबांच्या मंदिरात जाऊन साईबाबांना एक प्रार्थना केली एक साकडं घातलं की शिर्डीचे जे भूमिपुत्र आहे आणि ज्यांनी राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्षपदी तसेच युवकच्या प्रदेशाध्यक्षपदी काम केलेलं आहे आणि हे काम चांगल्या पद्धतीने त्यांनी महाराष्ट्रभर केलं असे आमचे सर्व युवकांचे नेते माननीय संग्रामदादा कोते पाटील यांना विधान परिषदमध्ये संधी मिळावी यासाठी आम्ही बाबांना साकडं घातलेलं आहे खरंतर एक सर्वसामान्य कुटुंबातला मुलगा या शिर्डी गावाचा एक सुपुत्र ज्या ठिकाणी त्याच्या स्वतःच्या कष्टावरती एक संघटन उभं केलं संबंध महाराष्ट्रभर युवक व विद्यार्थ्यांसाठी त्यांनी नेहमीच अनेक मोर्चे मोर्चे असतील आंदोलन असतील केले शिष्यवृत्तीचे प्रश्न असतील विद्यार्थ्यांचे तसेच अनेक युवकांचे प्रश्न असतील या युवकांनी मार्गी लावले आणि निश्चितच ह्या युवकाला कुठेतरी एवढा कष्ट घेतल्यानंतर संघटनामध्ये चांगलं काम केल्यानंतर अशा व्यक्तीला आमदारकीची संधी मिळाली पाहिजे असं आमच्या सर्व युवकांचं म्हणणं आहे आपण ज्यावेळेस पक्षामध्ये एखाद्या संघटनेमध्ये काम करतो व त्याचं फळ आपल्याला एखाद्या पदाच्या निमित्तानं मिळतं तर त्याने निश्चितच त्या व्यक्तीचा पण आणि जे युवक जे काम करतात त्यांचा पण उत्साह या ठिकाणी पक्षामध्ये एखाद्या संघटनेमध्ये काम करण्याचा वाढतो असं आमच्यासारख्या युवकांना वाटतो आम्ही या निमित्तानं बाबांना प्रार्थना केली की बाबा हे संग्राम आपने कोते पाटील यांनी कष्ट घेतलेलेच आहे आणि हे आपल्या शिर्डी गावचे पुत्र आहेत यांना विधान परिषदेवर संधी मिळावी अशी आमची सर्वांची भावना आहे आणि आम्ही तसेच सर्व पदाधिकारी माननीय आमचे राष्ट्रीय अध्यक्ष तसेच उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवारसाहेब यांना देखील विनंती करणार आहोत की आपण संग्रामदादा कोते पाटील यांना ही संधी मिळावी व शिर्डीला या निमित्ताने एक युवक आमदार मिळावा असे आमची आम्ही आमची विनंती राहणार आहे युवक काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष संग्राम कोते यांची विधान परिषदेच्या जी आमदारकी जी हे असते स्पर्धा त्या स्पर्धेसंदर्भात त्यांची वर्णी लागण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात येत आहे तर मीडियाच्या माध्यमातून त्यांचं नाव देखील अग्रभागी आहे असे समजलं आहे त्याच्यामुळं सद्गुरू साहेबांच्या चरणी हीच प्रार्थना करतो की आमच्या शिर्डीच्या भूमिपुत्राला या ठिकाणी संधी मिळाली पाहिजे कारण की त्यांचं आज काम बघितलं तर सातत्याने श्री राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या संघटनाच्या माध्यमातून त्याचबरोबर युवक संघटनेच्या माध्यमातून त्यांनी आणि विद्यार्थी काँग्रेसच्या माध्यमातून त्यांनी भरघोस असं काम पक्ष संघटनेच्या के माध्यमातून केलेलं आहे त्याच्यामुळे मला आमचे पक्षप्रमुख सन्मान्य अजितदादा पवार यांच्याकडे या ठिकाणी मागणी करायची की जो माणूस सातत्यानं पक्ष संघटनेकरता आपला वेळ पैसा आणि आरोग्य खर्ची करतो आहे अशासाठी आपण निश्चितच या ठिकाणी विचार करावा अशी माझी आग्रही भूमिका भूमिका आणि संग्राम कोतेंना या ठिकाणी विधान परिषदेवर वर्णी लागली पाहिजे असं आम्हाला सर्व युवकांना वाटतं आमच्याबरोबर अनेक आमचे पंचकृषीतले युवक आहेत की जेणेकरून राज महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थक गावकरी अहमदनगर पुणे नाशिक जळगाव धुळे नंदुरबार सोलापूर कोल्हापूर सांगली सातारा मुंबई ठाणे पालघर रत्नागिरी रायगड सिंधुदुर्ग नांदेड उस्मानाबाद बीड औरंगाबाद नागपूर गडचिरोली भंडारा गोंदिया अकोला यवतमाळ बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ संपादक आहेत विश्वासराव आरोटे मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक वेबसाईट आहे एस गावकरी डॉट कॉम मेल आय डी आहे ए के एल गावकरी ॲट द रेट जीमेल डॉट कॉम